का या संदर्भात किंवा काय वगैरे?
नाही, आजची बैठक वेगळ्या कारणासाठी होती, जी तुम्हाला जे अपेक्षित आहे त्या याच्यावर उत्तरं दिलेली.
पण राऊतांनी म्हटलेलं आहे की राज ठाकरेंचीच इच्छा आहे Maha vikas aghadi.
आमच्या पक्षाची भूमिका ही आम्हीच मांडतो, आमचे प्रवक्ते मांडतील, सन्मान्य राजसाहेब ठाकरे मांडतील, बाकी कोणी नाही.
त्याचा निर्णय झाला.
संदीपजी, वैभव खेडेकर.
आता Nana patole सुद्धा म्हणालेत की मुंबईत जास्तीत जास्त जागा Maha vikas aghadi एकत्रित लढेल, यासाठी प्रयत्न करा.
पण संजय राऊत संजय राऊत असं सुद्धा म्हणाले की मी राज ठाकरेंशी बोललेलो आहे आणि राज ठाकरे असं म्हणाले, म्हणजे राज ठाकरेंची अशी इच्छा आहे.
Sanjay raut.
आमच्या पक्षाची भूमिका ही सन्मान्य राजसाहेब ठरवतात आणि सन्मान्य राजसाहेबच मांडतील आणि आमच्या पक्षाचे जे अधिकृत प्रवक्ते आहेत ते मांडतील, बाकी कोणी नाही.
नाही, संदीपजी, मुळात संजय राऊतांचं अशा प्रकारचे वक्तव्य आणि तुम्ही प्रत्येक उत्तरामध्ये एकच लाईन मांडली, नेमकं गृहीत कसं धरायचं की ते त्यांची बात.
आता ह्याच्यापेक्षा स्पष्ट अजून काय सांगू तुम्हाला? आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडणार, दुसरं कोण कसं मांडू शकेल? सन्माननीय राजसाहेबचं जे म्हणणं आहे ते आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतील किंवा सन्माननीय राजसाहेब मांडतील, इतरांनी कोणी नाही. आणि यापुढेही आमच्या पक्षाची भूमिका आम्हीच मांडू, दुसरं कोणी नाही.
पण मग अशा सगळ्या गोष्टींमुळे विषय जो आहे तो दुसरीकडे वळला जातो असंही वाटतं.
वैभव खेडेकर यांच्या
मला असं वाटतं विषय उद्याची जी निवडणूक आयोगाची जी बैठक आहे, ज्याची शिष्टमंडळ जाणार आहे, तेवढा पुरताच मर्यादित होतो.
पण मग आता काय परिस्थिती काय?
वैभव खेडेकर यांच्या जागी.
उद्या नेमकं तुम्ही जाणार आहात का? किती जण जाणार आहात किंवा साहेब जाणार आहेत?
मला असं वाटतं ते उद्या कळेल.
हा
उद्या सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही बोलवलेलं आहे.
हा.
आम्ही इव्हन भारतीय जनता पक्षालाही पत्र पाठवलं. शेवट असं आहे, निवडणुका पारदर्शीपणे होणं ही सगळ्याच पक्षांची जबाबदारी आहे, एकटी काय आमची नाही किंवा एकटी काय सगळ्या पक्षांची जबाबदारी आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांना या उद्याच्या जे शिष्टमंडळ जाणार आहे त्या शिष्टमंडळामध्ये आम्ही सर्व पक्षीय लोकांना निमंत्रण पाठवलेलं आहे.
संदीपजी, पण दोन्ही संदीपजी
रिप्लाय काय आलाय का? कोणाचा रिप्लाय काय आलाय का?
आज ठाण्यात देखील मोर्चा आहे, शिवसेना ठाकरे गटाचा आणि मनसेचाही मोर्चा, सगळे लोक सामील होणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आणि त्याला काँग्रेस राष्ट्रवादीनं देखील पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी शरद पवारांच्या.
चांगली गोष्ट आहे ना, मी तुम्हाला ते सांगितलं, सिस्टीम चांगली व्हावी ही काय फक्त एकट्या मनसेची किंवा एकट्या विरोधी पक्षाची जबाबदारी नसते, सत्ताधारी पक्षाची सुद्धा जबाबदारी असते. त्यामुळे सगळे जण त्याच्यामध्ये सामील झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे.
नांदगावकर काका, एक प्रश्न असा आहे की दोन्ही ठाकरे एकत्र यावेत यासाठी तुम्ही देखील आग्रही होता, पण दोन्ही ठाकरे एकत्र आले पण महाविकास